नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. अखेर चिमुकल्याचा मृतदेह पाण्याच्या टाकीत आढळला. भिवंडी शहरातील वाजा मोहल्ला येथील निजामपूर महानगरपालिका कर्मचारी कॉलनी येथे राहणारा 4 वर्षीय चिमुरडा शुक्रवारी हरवल्याची घटना घडली होती. रविवारी 2 दिवसानंतर या चिमुरडीचा मृतदेह इमारतीच्या पाण्याच्या टाकीत आढळून आला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. विधांश गोपाळ चव्हाण, वय वर्ष 4 असे या चिमुरड्याचे नाव आहे. पाण्याच्या टाकीत बुडून मृत्यू झाला असे घोषित करण्यात आले असून सदर मृतदेह स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. शहर पोलीस या घटनेची सखोल चौकशी करत आहेत. पोलीस वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश पाटील, ठाणे, मुंबई.